भावे भजा निर्मल पूजूनी कुल दैवत स्मरहरा पुर्या सदा शुभमंगल सावधान.
कन्या देऊनी सुलक्षण नवरा विचिंत हो ई पिता वाटे का खेद मनी परग्रहिणी वागेल सी सुता प्रेमाच्या जलसिंचनी विकसली ही सीता साजरी आता श्रीराम प्रभूच्या चरणी कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.
शुभ मंगल सावधान सावधान. शुभ मंगल सावधान सावधान. डोईवरी अक्षदा, गळ्यामध्ये फुलमाळा, वर दिसे किती तरी छान छान छान. शुभ मंगल सावधान सावधान. शुभ मंगल सावधान सावधान. सनई चौघड्याचा नाद घुमला, मंडप पाहुण्यानी फार सजला, शोभाली किती तरी छान छान छान. शुभ मंगल सावधान सावधान. देवा जंगमाच्या साक्षी आणि पाहुण्याच्या कन्या केली तुम्हाशीच दान दान दान. शुभ मंगल सावधान सावधान. कुर्यात शुभ मंगल सावधान.
राजा भीमक रुक्मिणी सनयनी देखो चिंता करी ही कन्या सगुणावरा रूपवरा कोणाशी म्या देईजे आता एक विचार श्रीकृष्ण नवरा त्यासी समर्पू मने रुक्मांगन वडील त्यास पुसले कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.
पंचाचार्य महान जगद्गुरुवर शंभो कृपेवा लाभले भूखंडी वीरशैव मत संस्थापिते झाले त्यांची साक्ष अशा सुपंच कलशा ठेवोनिया पूजिले व्हावा मंगल शुभ विवाह बरवान कोर्या मंगल शुभमंगल सावधान.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं बल्लाळो मुरुडं विनायकं चिंतामणि स्थेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुवर्णं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे रांजन संस्थितो गणपती कुर्या सदा मंगलं शुभमंगल.
हसा हसा.
आता सावध सावधान समय सारा समीपे असे वाग्वादान करा परार्ध घटिका संपूर्ण आली असे भावे सद्गुरुचे पदांबुजधरा चित्ती स्मरा सादरे.
दोपक्षी कुलदैवता वधूवरा देवो सदा मंगल शुभमंगल.